मला एकतेने प्रणाम करू.
बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. parmatma ek.
परमपूज्य parmatma ek sewak टीमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे गट नंबर 3 कळमना शाखेच्या सर्व सेवकाच्या सहकार्याने आजची ही पंधरवाडी charcha baithak Chandubhau Burde यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. आजच्या या बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले गोरगरिबाचे मानव धर्माचे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांची वाराणसी आहे बाबाच्या खांद्याला खांदा लावून या मार्गाला पुढं वाढवून आहे ती वाराणसी आहे उपस्थित आईला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या अध्यक्ष पदाला सुद्धा माझा नमस्कार. आपले ठाकरे भाऊ कार्यकर्ताजी, वैद्यजी कार्यकर्ताजी यांना सुद्धा माझा नमस्कार. बसलेले ज्येष्ठ सेवक सेविका, मला मुलंबाळ उपस्थित आहेत, सर्वांना माझा नमस्कार. तर बा आपापल्या बुद्धीच्या अनुसार सेवकांनी सेविकांनी margdarshan केलेले आहे. काही सेवकिनांना काही सेवकांना काही margdarshan करण्यास मिळालं नसल तर त्यांच्याबद्दल मी भगवंताला माफी मागतो, बाबाला माफी मागतो आणि सर्व सेवकांना सुद्धा मी माफी मागतो.
आराम से.
परंतु मी मगाशी थोडासा सेवकांना म्हटलं का बा रे, आपण चर्चा बैठकीत येतो. त्या दिवशी मालवीजीच्या घरी बैठक होती, त्या दिवशी इथले सेवक गोष्टी करत होते आणि सेवकिनी बाया तर जास्तच गोष्टी करत होत्या. परंतु आज मी म्हटलं का बाबा रे, ज्याला बी कोणाला बोलायचं असेल तर थोडंसं बैठकीच्या बाहेर जायचं आणि त्यांना बोलून घ्यायचं, नंतर लागेल तर बैठकीत यायचं. कारण आपण हे बाबाची बैठक आहे, आपण मर्यादा कुणाची ठेवतो? अरे नको ठेवा ना आमची, असं नाही म्हणत का जे अध्यक्ष आहे त्यांची मर्यादा, पण त्या बाबाची मर्यादा ठेवा. ही बैठक बाबाच्या शब्दावर भगवंताची बैठक चालून राहिलेली आहे आणि ह्या बैठकीची आपण बाबाची मर्यादा ठेवा. तुम्ही सर्व सेवकांना अर्जी करतो, याच्या पुढे बी बैठक होईल बिलकुल राहतं. कारण कोणाचं आपण margdarshan ऐकतो, ते margdarshan आपण इथून ऐकून घरी जाऊन आपल्या मुलाबाळांना सांगायचं. हे एक बाबाचे पहिलेपासून बाबाचे शब्द आहेत.
कारण जेव्हा आपण मुलं बाळ नाही येऊ शकत असं म्हणत नाही, कारण कोणी शिक्षणवर राहते, कोणाला अभ्यास राहते, कोणी येतच नाही, त्याच्याबद्दल काय नाही, त्यालाही भगवंत येत देते. आणि आता बैठक झाली, रात्री margdarshan आहे, तर आपण बैठकीत आलो आणि सर्वाला कोणाला उभं करायचा मिळालं नाही तर आपण का केलं पाहिजे? जेव्हा बैठकीत जातो, बसतो, जेव्हा margdarshan चालू असते तेव्हा भगवंताला माफी मागायची. उभं होऊन माफी मागितल्यानं काही असं नसते काय उभंच झालं पाहिजे आणि मी माफी भगवंताला मागितली पाहिजे, तसंही नाही. भगवंतही उपस्थित आहेत, बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. आपल्या जागेवर जरी बसून मग भगवंताला माफी मागितली तरी भगवंत माफ करते. हे माझे अनुभव आहेत, भरपूर अनुभव आहे. मी असं नाही का माझ्या हाताने काही गलत्या झाल्या आहेत मी उभंच झालो पाहिजे आणि भगवंताला माफीच मागितली पाहिजे, असं काही नाही. फक्त तुम्ही बसून आपल्या जागेवर माफी मागा भगवंताला, मग पहा भगवंत माफ करते का नाही. म्हणून सर्व सेवकांना बोलण्याची संधी सुद्धा मिळत नाही, कारण भरपूर सेवक राहते भगवंताच्या कृपेनं, असेच सेवक परमेश्वराच्या कृपेनं त्या बाबाच्या आशीर्वादानं असेच येत राहन तर खूप बैठक आपली शांत वातावरण आणि अजून मोठी होणारच आहे. आज भरपूर काही सेवक आले, सेवकिनी बाई आल्या, खूप त्यांचे मी धन्यवाद सुद्धा मानतो. आणि एक तुम्हाला असं अनुभव सुद्धा सांगतो. एक अनुभव असा आहे, एक सेवक होता, 6 महिने, किती 6 महिने तो बाजवून उठू शकत नव्हता आणि त्याच्या अंगाला असे कागदाच्या वाणी, पड्डीच्या वाणी मोठे मोठे असे फोडे येत होते. आणि जेव्हा फोडा फुटला तर त्या फोड्याची दुर्गंध चालत होती. त्यांच्या भाषेत सेवक कोणीच असं म्हणजे बसायला गेले तर त्याची दुर्गंध येत होती, तर बसायला तयार नव्हते. समस्या अशी आली का अचानक मी त्या दिवशी माझे त्यागाचे कार्य संप झाले आणि मी निघालो. चला बा, बहुत दिवसाचं म्हटलं गेलो नाही तर पुण्या गावाला जाव, तर गेलो, बसलो. तिथं माझे गाडभाऊ राहत होते आणि माझी काही जास्त काही विशेष अशी म्हणजे काही वडकी नव्हती आणि मला मार्गाचा सुद्धा अनुभव नव्हतो. कसं म्हणून अनुभव नव्हता, फक्त एवढं मला माहित होतं काय मार्गात आल्यानंतर मरा लागते. आता ते कसं मरा लागते तेही माहित नाही मला, का मारा लागते तेही माहित नाही. एवढं म्हणलं आपल्या कार्यकर्ताजीनं सांगितलं होतं, हे एवढे काही थोडेसे शब्द थोडंसं माहित होतं. जेव्हा त्या गावाला गेलो आणि बसलो तर ते माझे आकड सासू काय म्हणते, अजी म्हणते माझ्या डेराची खूप तब्येत खराब आहे.
म्हणलं असं काय झालं बा? तर गेलो, अशी दुर्गंध येत होती, पण त्या भगवंताची का कृपा होती हे मला नाही माहीत. मला तर वाच सही नव्हत, मी तुम्हाला सांगतो. पण तिथं मला थुका पचरी पण नाही आली आणि कुठं मी असं थुकाला सुद्धा गेलो नाही. तर मी बसलो त्याच्यापाशी आणि त्यांना बोललो, काहून भाऊ म्हटलं असं काय झालं बा? त्यांनी सांगायला बसला का मला असं वाटते का मला आता जीव द्यायचं, मी उठतो आणि रात्रीच्या वेळेस जातो आणि जीव द्यासाठी, परंतु मला काय आड येते तर माहीत नाही, आठवण येते, अजून तिथून वापस येतो आणि अजून आपल्या बाजावर बसतो. म्हणलं असं काय झालं बा? ते पुढे येते भाऊ म्हणे, आणि ते विंचू कसा डसते आणि त्याला डसलं असेल त्यालाच माहीत असेल, ज्याला नसन डसलं त्याला माहीत नाही, कारण मला डसलाय इंचू. विंचू डसल्यानंतर त्या इंचूला मारलं तर ठीक, तो जाग्यावर राहील, समजलं का? अगर त्याला मारलं तर तो जाग्यावरच राहील, इथं काटा मारला इथंच राहील. अगर तो जरी मारला नाही, तो जसा जसा तो चालते का नाही तसा तसा तो आपल्या अंगावर चालते, समजलं का? ज्याला अनुभव असेल त्यांना माहीत आहे, तसा तो आपल्या अंगावर चालते. कारण मला त्याचे अनुभव आहेत, कारण मी कास्तकार माणूस होता, काही इचू डसले त्याच्या काही किमतीत नाही. तर तो असा इचू डसते तसं त्याच्या प्रकारच्या अंगावर असं चालत राहे तुरतुर तुरतुर. मग त्या पेशंटला झोप येईल का? कधीच नाही येणार, त्याला झोपच नव्हती येत. म्हणलं आता मला काही त्यातला अनुभव नाही. मी म्हटलं एवढंच म्हटलं का झोपाच्या भारी थोडासा वेळाच्या नंतर मी त्यांना सूचना केली का बाबा रे मला असं म्हणजे का तुम्ही एक तीर्थ करून द्या बा. तर ठीक आहे भाऊ म्हणते. तर त्यांनी जेव्हा खायच्या अगोदर त्यांना पहिले सूचना केली होती, पहिले आधीच त्यांना सूचना केली होती, नाही जाणून मी तीर्थ करून देत नाही. आणि तीर्थ करून दिलं एका ठिकाणी, त्याचा अनुभव मला घडलं पण सुद्धा आहे बरं. तर त्यांना सांगितलं का तीर्थ करून मागितलं त्यांनी, आणि त्या दिवशी त्यांनी तीर्थ घेतलं तर कमीत कमी रुपयामधून 25 ते 30% त्याला झोप लागली. जेव्हा झोप लागली तेव्हा त्याला असं वाटलं का सहा सहा वैद्य त्यांच्या मागं येत होते आणि त्याची बांधणूक करत होते, तरी त्याला आराम नव्हता पडत, त्याला झोप लागत नव्हती. आणि तो जेव्हा एक बाबाचं तीर्थ बनवून दिलं, आता किती फुकाचं केलं हे मला नाही माहित, त्या टायमाची गोष्ट झाली.
पण त्याला आराम लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठला आणि भाऊ म्हणते, मी आजपर्यंत 6 महिने झाले झोपलो नाही आणि एका तीर्थावर मला 25-30% झोप लागली भाऊ म्हणते, 2-3 घंटे. म्हणलं त्या बाबाची कृपा आहे. म्हणते ह्या मार्गात यायचं आहे, ह्या मार्गाची रूपरेषा कशी आहे? मी त्याला सांगितलं का ह्या मार्गात मरा लागते, त्याच्यावर तर मला काही समजत नाही आणि का मारा लागते तेही माहीत नाही, मरा लागते. तर म्हणलं तू भाऊ म्हणलं असा तर मरून राहिलास. तर म्हणलं ह्या मार्गात ये आणि असा मर, काय भगवंत काही मारत नाही म्हणलं. म्हणते ठीक आहे म्हणते. आता तो मार्गामध्ये आला, शॉर्टकट मध्ये घेतो, टाइम होऊन राहिला. मार्गात आला, कार्यकर्त्याकडे नेलं आणि 3 दिवसाचे 11 दिवसाचे त्यांना कार्य दिले. 3 दिवसाचे कार्य केले. त्यांच्या पत्नीनं पाणी आणलं त्याला, पाठ धुवाला पत्नी पाणी आणत होती, पण तो उठू शकत नव्हता. आणि 3 दिवसाच्या कार्यामध्ये 3 दिवसाचे कार्य झाले आणि समाप्ती झाली. चौथ्या दिवशी का पुन्हा ते समाप्ती झाल्यानंतर 11 दिवसाचे कार्य चालू केले, तर तो स्वतः पाणी आणायला बोरिंगवर गेला. केवढी मोठी कृपा आहे बाबाची. जेव्हा 11 दिवसाचे कार्य झाले आणि 11 दिवसाचे कार्य झाले तर पत्नीला डबल सीट घेऊन कार्यकर्त्याच्या घरी गेला. 6 महिन्याचा बिमार 11 दिवसामध्ये उठून उभा झाला. तर केवढी मोठी कृपा बाबाची आहे. तर तसं आपल्याला भगवंताच्या नियमाने जरी चाललं तर खरंच भगवंत खूप आपल्याला सुख शांती देते. अरे धन नको मागा, दौलत नको मागा, भगवंताला फक्त एवढं मागा, परमेश्वरा आमच्या घरी, आमच्या घर कुटुंब परिवारामध्ये आणि बाबांच्या सेवकामध्ये सेविकामध्ये फक्त सुख शांती द्या बाबा, सुख शांती द्या. एवढं जरी मागितलं भगवंताले तर भगवंत तुम्हाला न मागताना मोती मिळणार आहे, न मागताना हिरे मिळणार आहे. ह्या माझा विश्वास भगवंतावर आहे. कारण मी भरपूर काही त्या परमेश्वरापाशी इच्छा ठेवल्या तेव्हा झाल्या नाही, पण जेव्हा इच्छा सोडल्या तेव्हा परमेश्वरानं असं काही उचललं मला काय सांगता सोय नाही. म्हणून म्हणते मागने से न मिले, न मागने से मिलता है मोती. म्हणून बाबांनी जे सांगितलेलं आहे त्या शब्दावर ध्यान द्या आणि आपुले आपण सोडवण करा. आपण का करतो, स्वतःकडे कधीच बघणार नाही, स्वतःकडे कधीच बघणार नाही आणि कधी पाहणार नाही, पण दुसऱ्याकडे बोट जरूर उचलतो.
दुसऱ्याकडे बोट जरूर उचलतो, पण एवढं पाहायचं आहे आपल्याला, मी कसा चालतो, मी कसा बोलतो, कसा वागतो, हे फक्त आपल्याकडे आपण लक्ष द्या. ह्या बाबांनी एक बोट दाखवलेला आहे, ह्या कशाही दाखवलेला आहे, एक भगवंत दाखवलेला आहे. आपण ह्या बोटाचा उपयोग कसा करतो, तो का करते, तो करते, तो का करते, त्याच्याकडे आपण लक्ष देतो. हे लक्ष देणं बंद करा, हे लक्ष देणं बंद करा. फक्त आपल्याला आपले कर्म बनवायचे आहेत. कर्म योगी बनायचं आहे, कर्म भोगी नाही बनायचं, कर्म दोषी नाही बनायचं, आपल्याला योगी बनायचं आहे. तर योगी कसा बनल माणूस, कसं बनल? त्याला त्याच्यासाठी आपले कर्म बनवा लागेल. आपल्या कर्माकडे लक्ष द्या का मी का करून राहिलो, मी कसं बोलून राहिलो, कसं चालून राहिलो, कसे आपले विचार, कसे आपले विचार, ह्या विचाराकडे लक्ष द्यायला लागेल. तेव्हाच तो सेवक, सेविका किंवा मुलं बाळ तो खरंच योगी बनणार आहे. म्हणून बाबांनी म्हटलं आहे, ज्ञान परसर मरसर योगी. ह्या भरपूर काही धडा लंबा आहे. एवढ्या शब्दाचा उल्लेख बनला म्हणजे याचं margdarshan जरी केला का नाही तर भरपूर मोठं बनते बरं. त्याच्यासाठी शोध करणं पडते. ध्यानामध्ये काय आणि मरसरमध्ये काय आणि परसरमध्ये काय. परसर तर सर्वांनाच माहीत आहे, पण मरसर काय हे कोणालाच नाही माहीत. तर त्याच्यासाठी त्या भगवंतापाशी विनंती करायला लागते का बाबा ह्या शब्दाचा उल्लेख मला सांगा. तो भगवंत बराबर सांगणार, कुण्या नाही कुण्या याच्यातून सांगणार, शब्दरूपी सांगणार, स्वप्न देऊन सांगणार, बराबर सांगणार. तो भगवंत त्याचा निचोड बराबर करून देते. त्याच्यासाठी आपल्याला आपले कर्म बनवा लागते. जेव्हा कर्म बनवणार नाही तोवर आपलं स्वतःचं स्वावलंबी जीवन जगणार नाही. चला, टाइम झालेला आहे, 1-2 मिनिटं जास्त झालेले आहेत. तर बाबा एवढंच मी विनंती करतो बोर्डेजीले का त्यांनी margdarshan केलं, कारण मला माहीत आहे,
असते ना मागे.
कारण जेव्हा मीच होतो तिथं, पण त्यांनी स्वतःचं जीवन आपलं स्वावलंबी बनवा आणि भगवंताला जे बी काही आपल्या चुक्या बुल्या झाल्या तर परमेश्वराला माफी मागा, परमेश्वर माफ करते.
काय लावू आता का? आणि ताट.
कारण माफ कसा करते, जाणून चुकी करतो त्याला परमेश्वर माफ करणार नाही.
आता प्रार्थना करायची आहे ना.
हाजी बरोबर आहे का? जाणून चुकी करा तर परमेश्वर माफ करणार नाही.
हा, बनवून आणून टाका.
अचानक गलतीने चुकी झाली त्याला परमेश्वर असाच माफ करून देईल, कारण याची गलती नसताना, याला माहीत नसताना याच्या हाताने गलती झाली तो परमेश्वर जरूर माफ करते. आणि जाणून चुकी केल्याला त्याला त्या कार्यकर्तापाशी जाच लागत आणि त्याच्या ते शब्द सोडवाच लागत, तेव्हाच तो परमेश्वर त्याला माफ करणार, कदाचित नाही.
त्याला असू द्या, काही बोलण्या चालण्यात, काही माझ्या हातानं, काही ह्या 15 दिवसामध्ये काही आपल्या कळमना शाखेच्या सेवकामध्ये बी आता त्या बाईने सांगितलं अनुभव धोतरकरीन बाईनं, संतोषची आई आहे ते असं मला वाटते, कारण इतरलं गौरकिले भाऊला. तर <clears throat> होते भगवंताचा तो एक रूप आहे. आणि भगवंत आपण भगवंतापाशी नमलो तर फरक भगवंतापाशी आपण जमून जाऊन, तर भगवंतापाशी नमा, भगवंत आपल्याला सबुद्धी देईल. आणि भगवंत आपल्या कळमना शाखेला, कळमना शाखेतल्या सर्व सेवकाला जे बी काही भूलचूक झाल्या असतील तर भगवंत त्यांना माफ करल आणि मलाही सुद्धा माफ करल. एवढे बोलून मी आपले 2 शब्द पूर्ण करतो आणि जागा घेतो. सर्व सेवकांना, सेविकांना, मुलाबाळांना, सर्वांना माझा
नमस्कार.